परिसरात दिला. दुधातल्या भेसळीवर सरकारनं तातडीनं तोडगा काढावा आणि भेसळ विरोधी कायदा कडक करावा अशी मागणी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी केली.
आता दुसरा प्रकार आहे बघा, हे दूध दोनशे मिली. आता हे अंदाजे आम्ही टाकतोय. हो का, हे तेल आहे. तुम्ही जे दूध खाता त्यात हे रोज असते.
आता हे तुम्ही काय तेल मिक्स करताय, खाद्य तेल आहे,
हे फॅटसाठी आहे. चला हे जरा, आता हे तेल आहे. हे बघा, ह्याचा कलर तसाच राहावा म्हणून हा चुना आहे. तुम्ही तंबाखू पण खात नाही, पण रोज दुधात चुना खाताय. ह्याचं दहा लिटर होतं बरं का, एका लिटरचं दहा लिटर होतं. आता ह्याचं नाव तुम्हाला मी सांगत नाही, गावाकडची लोक परत प्रयोग करतील. शेतकरी यात करत नाही प्रयोग, पण ह्याला दुधासारखाच वास यावा, दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात. नाही नाही, कशाला सांगताय हे तुम्ही कशासाठी वापरता माहित आहे.
पदार्थाचं नाव सांगा.
हॅलो, आलो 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 खाली खाली आलो आलो गेटवर पाच मिनिटात, पाच विदिन पाच मिनिट, फाय मिनिट.
पाणी टाका आता सगळं, त्याला दूध प्यायला देतो थांबा.
हां.
नाही पाहिजे, पण आता पाणी शॉर्टेज आहे. याचं दहा लिटर, एकाच दहा लिटर तयार होतं याचं.
ते बॉटल आहे बाजूला,
नाही ते केमिकल आहे.
केमिकल आहे. पण हे हे सुट्ट्या दुधाच्या बाबतीमध्ये होत आहे की पिशवीबंद दुधात सुद्धा होत आहे?
बघा, मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का? जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही, ते बाहेर आणून दूध देतात. आणि किती बी गिरायक आलं तर तिथं दूध निघतंयच. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. त्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा. आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत, लाख लिटर, दोन लाख लिटर, तीन लाख लिटर, पाच लाख, अरे कुठनं आलं हे? एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते. आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर होते. आता तुम्ही सांगा, एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल?
तुमचं सरकार आहे आणि काय दूध भेसळ दाखवत बसला आहात? एफडीए मिनिस्टर देखील तुमचा आहे आणि कारवाई न करता प्रात्यक्षिक कशाला दाखवता, अशा शब्दात आमदार विजय वडेट्टीवार यांनी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यावर आगपखड केली.
काय दाखवत आहे? सत्तेमध्ये राहून कारवाई करायची, भेसळ मीडिया पुढे दाखवत आहे. सत्तेमध्ये आहे ना का विरोधात आहे?
सत्तेतलाच आमदार दूध भेसळ कसं दाखवतोय?
मग हे काय सगळं नौटंकी आणि नाटक कशाला पाहिजे? कारवाई करायला पाहिजे. करा कारवाई, दम आहे तर. सगळे मंत्री तुमचे, एबी मंत्री तुमचा.
दरम्यान या प्रकारावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही. या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे, जो आरोग्य विभाग आहे, अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत.
आणि यानंतर पाहूयात बातम्यांचं अर्धशतक.